Otherwise next time again you have to give the party to everyone.
Yes. Party तर नो प्रॉब्लेम.
बरोबर. आता तुमच्यासाठी एक मंत्र सांगतो जे हे सगळ्यांसाठीच आहे. कधी पण आपल्या बायकोसमोर तिच्या माहेरच्यांबद्दल पॉझिटिव्ह चर्चा करायची आणि आपले कोणी नातेवाईक आले त्याच्यासमोर एकच वाक्य सांगायचं, ही होती म्हणून माझा संसार झाला. या पाहुण्यांनाही गोड जेवण मिळणार आणि तुमचं आयुष्य पण गोड होणार. पण आपण उलट करतो बरं का, उलट करतो. ते थोडंसं करेक्ट करायचं की आपल्या बायकोची स्तुती आपणच करायची आणि तिच्या माहेरच्या लोकांसमोर जास्त करायची. आलं लक्षात? कारण प्रत्येकाला आपलं माहेर म्हणजे कसं आहे बघ, आपल्याला आपल्या मोहल्ल्यामध्ये किंवा आपल्या सोसायटीमध्ये आपलं नाव असलेली प्रतिष्ठा खूप महत्वाची असते ना. बरे चुकत असेल ना तरी आपण ते गोड मानून घ्यायचं. आता माझ्या
टिकली म्हणून संसार टिकला.
आणि आपण काय म्हणायचं माहिती आहे का की हे तू होती म्हणून संसार झाला, हे तर सगळं खरंच आहे बरं का. पण समजा जेवणामध्ये मिरची कधी जास्त पडली तर मी तर माझ्या घरी हे ट्रायल करतो, त्याचं काय रागवत नाही. छान जेवण झालेले, फक्त जेवण झाल्यानंतर एक गुळाचा खडा फक्त माझ्या टेबलावर आणून ठेव.
<laughs>
ऍक्टिव्हिटी तीच आहे, फक्त convert into soft लँग्वेजमध्ये घ्यायचं.
वेगळ्या भाषेत सांगितलं.
म्हणजे एकदा ह्याचं तुम्हाला उदाहरण सांगतो, मॅडम शूट करतात, मला बोलायला आवडलं.
करते करते करते.
एकदा पावसाळ्यामध्ये एक 3-4 वर्षापूर्वी खडकी जे आहे ना स्टेशन, तिथे पाऊस होता जोरदार मुसळधार, त्यामुळे गाडीचा माझ्या ब्रेक मारला त्या स्पीड ब्रेकरमुळे ड्रायव्हरनी आणि पाठच्या गाडीने येऊन डॅश केलं बरं का. आता तो पडता पाऊस होता, तर काही इनोव्हा गाडी होती माझी पांढरी, त्याच्यावर सगळं लिहिलं. म्हणजे त्याला वाटलंच पाठच्याला की आता आपल्याला काय खरं नाही, 2-4 मुस्काटात आपण खाणार बरं का. म्हणून तो बिचारा भयभीत होऊन आणि आमचा ड्रायव्हर लगेच उतरला बरं का, असं करून की आता ह्याला 2-4 बुक्की देतो. म्हणलं नाही तू गाडीत बस, मी खाली उतरलो बरं का. मी उतरून गेलो आणि ज्यांनी माझ्या गाडीला ठोकलं होतं मी त्याला काय म्हणलं होतं का, काच खाली कर, त्याच्या खांद्यावर ठेवला. म्हणलं बाळा तुला काय लागलं नाही ना, म्हणजे he was safe, पण मी त्याला खांद्यावर, तो उतरला आणि पाया पडला. म्हणलं साहेब एवढा देव माणूस कोणी पडला नाही तर लोक गाडी ठोकली ना की लगेच ठोकाठोकीच करतात. म्हणलं नाही हे ॲप्रिशिएशन हा घाबरून असतात.
टोकाटोकी करतात. ते घाबरून बसला असेल.
आणि मग माझं तर स्टेटस खूप मोठं आहे, त्यामुळे तर मी लगेच SP BSP यांना फोन लावून कार्यक्रम एखाद्याचा करू शकतो बरोबर. पण अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही माणुसकी जेवढी दाखवता ना, आणि ॲक्च्युली बिझनेस is माणुसकी, nothing else.
बरोबर.
Business is not selling the commodity or something, it's only a sharing of your feelings,
Feelings.
Gratitude.
gratitude. म्हणजे तुम्ही त्याला कसं वागवता. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, आपण एक एखाद्या ऑफिसमध्ये जर कर्मचारी रागराग करत असेल याचा अर्थ he is not satisfied with his boss. समजा एखादी ट्रॅव्हल कंपनी किंवा एअरपोर्टवरती आपल्या एअर होस्टेस नीट वागत नाही तर समजून घ्यायचं की आपण एक तर त्यांचा पगार झालेला नाही किंवा युनियनमध्ये किंवा काहीतरी त्यांच्या घरी प्रॉब्लेम आहे.
पगार झाला नाहीये.
तसं we should try to understand other people, that is a best way. म्हणजे आपण कस्टमरला चांगली वस्तू देतो म्हणजे काय देतो की त्याला काय पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे.
राईट.
मगाशी जे सरांनी माझ्याबद्दल सांगितलं, मी जे काही पुस्तकं लिहितो जातो तर ती पुस्तकं म्हणजे लोकांनी मला दिलेली फीडबॅक असते की सर ह्या विषयावर काय आहे का, या विषयावर काय लिहिता येईल का, तुम्हाला असं काही शोधता येईल का.
बरोबर आहे.
असं करत करत माझी मला वाटलं होतं की 1-2 पुस्तकं लिहून माझं करिअर थांबलेलं असेल, पण आता 1 by 1 2 1 2 करत ते 45वरती गेलेले आहे आणि आता 46 पुस्तक माझं तयार होतं.
वाव.
आणि हे आपण ज्यावेळी करतो ना सातत्यानं, म्हणजे किती मला पैसे मिळतील, किती प्रसिद्धी मिळेल याच्यापेक्षा Every day, every day I will do something that will lift me.
Satisfaction.
मला अजून कसं बेटर करता येईल, मग ती सर्व्हिस असेल किंवा काय प्रोडक्ट असेल, मी कोणताही बिझनेसमॅन असेल, आपण स्वतःला फाईन करत गेलं ना, आपला बिझनेस फाईन होतो. अदरवाईज आपल्याला फाईन बसते.
हो. <laughs>
म्हणजे कस्टमरची तक्रार नाही आपल्याला, आपली स्वतःची तक्रार पाहिजे की मला every day I want to be something better. आणि ह्या पद्धतीने गेलं ना की मग साहेब उद्योग वाढवावा लागत नाही, तो उद्योग वाढतो. या पद्धतीने आपण जायला पाहिजे. आणि याचे फायदे कसे मिळतात? 2023ला I got invitation from the Parliament of World Religion to give a lecture over there. माझ्या अगोदर Swami Vivekananda is a first person who deliver the lecture in that.
Gave lecture.
हे बघा, हे सांगताना माझे केस सगळे उभे राहिले की स्वामी विवेकानंदच्या नंतर शिकागो धर्म परिषदेनं भारतातल्या कोणाला जर भाषण करायला बोललं तर ते Namdevrao Jadhav.
हां.
अरे वा.
हा एवढी मोठी अचिव्हमेंट कधी होते की तुम्ही पैशाची, प्रसिद्धीची याची कशी अपेक्षा न करता सातत्यानं तुमचं you do your work सातत्यानं करत राहायचं.
right.
आणि सातत्य हाच बिझनेस आहे बरं का. फ्रस्ट्रेट व्हायचं नाही, डिमोट व्हायचं नाही. कधी सेल चांगला होतो, कधी वाईट होतो, कधी कमी जास्त होतो. पार्लेजीनी किंमत तीच ठेवली की नाही?
हो.
कोणाला नाराज केलं का?
बिस्किट कमी केली.
पण हे this is the polite way ना.
चहाचं काय, 10 रुपयाला चहा भेटतो, कप छोटे होत आहे.
हे बिझनेसचं ट्रिक आहे. म्हणजे आपण साहेब आहे ना, लहान असताना ते 150 ग्राम होतं हा पार्लेजीचं, मला वाटतं 18 बिस्किट ते द्यायचे.
स्ट्रॅटेजी. हो. हां.
नंतर काय आलं, ते 100 ग्रॅमवरती आलं. आता मला वाटतं 40 ग्रॅम.
<laughs>
आणि ते
प्राइस चेंज नाही.
आता आमचं काय होतं, 12.5 ग्रॅमचा तोळा होता, आता तो 10 ग्रॅमचा झाला, काही दिवसात 7 ग्रॅमचा.
आपण तोळच म्हणायचं त्याला, बरोबर. This are the very simple business tricks. Henry Ford पण त्यांच्या आयुष्यामध्ये ना, मी त्यांचं ऑफिस बघायला गेलो अमेरिकेत असताना, तर त्यांच्या आयुष्यात एक किस्सा घडला, महिला समोर म्हणून सांगतो का. तर त्यांनी ती पहिली आयुष्यातली गाडी बनवली आणि खूप आनंद होता, कारण जगातली पहिली.